आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आत्महत्या प्रकरणात कुंपणच शेत खात असेल तर मग न्याय मागायचा कुणाकडे? तृप्ती देसाई यांचा संतापजनक सवाल. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्यामुळं एकच खळबळ उडाली होती. आत्महत्येपूर्वी या महिला डॉक्टरनं आपल्या हातावर पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांनी आपल्यावर चार वेळा बलात्कार केल्याचं म्हटलं होतं. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. आत्महत्या प्रकरणात पोलीसच आरोपी आहेत, मग न्याय मागायचा कुणाकडे, असा संतापजनक सवाल माध्यमांशी बोलताना तृप्ती देसाई यांनी केला आहे. भूमाता रणरागिणी ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई या खोपोलीतील खाजगी कामानिमित्तानं आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित पत्रकारांनी महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी सवाल विचारला असता सदर प्रकरण अत्यंत वेदनादायी असल्याचं तृप्ती देसाईंनी सांगितलंय. महिला डॉक्टरनं आत्महत्या करण्याआधी पोलिसात तक्रारी अर्ज केले होते, परंतु तिच्या तक्रारीकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोप देसाई यांनी केला आहे.
फलटण येथील अ, डॉक्टर महिलेने जी आत्महत्या केली, खरं तर याआधी तिने अनेक तक्रारी अर्ज पोलिसांकडे केलेले होते, पण पोलिसांनी दखल घेतली नाही. त्याच दरम्यान एक पंधरा दिवसाच्या आधी सासपडे म्हणजे सातारा जिल्ह्यातच तेरा वर्षाच्या मुलीचा जो आहे तो जातं डोक्यात घालून खून करण्यात आलेला होता. त्यातल्याही आरोपीला जे आहे ती अटक झाली, परंतु लवकर शिक्षा होत नाही म्हणून गाव रस्त्यावर उतरलेलं होतं. आणि फलटण प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर कुंपणच शेत खातंय. ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जायचंय तेच पोलीस याच्यामध्ये आरोपी आहेत. पोलिसांना तातडीनं अटकही झाली नाही, नंतर पोलीस सरेंडर झाले. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, जी पीडित महिला आहे जिने आत्महत्या केली, आत्महत्येला तिला प्रवृत्त केलं आणि आता गेल्यानंतर मात्र ती काही बोलू शकत नाही, तिची स्वतःची बाजू मांडू शकत नाही, म्हणून त्या मुलीलाच बदनाम केलं जातंय की तिचं जे आहे ते अफेअर होतं, ती तिनेच बऱ्याच वेळेला जे आहे ते तिचे काहीतरी प्रेमसंबंध होते. अहो, ती मुलगी मेली आहे, तिने आत्महत्या केली, आता तरी तिला जगू द्या. मेल्यानंतरही तुम्ही समाजात जगू देत नाहीये. या आरोपीला जे कोणी पोलीस आहेत किंवा यामध्ये संबंधित जे जे कोणी आहेत त्यांना तातडीनं बाकीच्यांनाही अटक झाली पाहिजे. आणि आपल्या इथं कायदा फार जो आहे तो स्लो आहे, त्यामुळं आपण बघतो की फाशीची शिक्षा जी आहे ती लवकरात लवकर होत नाही, म्हणून असे गुन्हे वाढत जातात. त्यामुळं अशा प्रकरणांमध्ये लवकरात लवकर म्हणजे, अ, स-, जे स्थानिक कोर्ट आहे ते सुप्रीम कोर्ट तीन महिन्याच्या आत निकाल लागणं गरजेचं आहे आणि जर दोषी असेल तर फासावर लटकवणं गरजेचं आहे, तरच अशा घटना ज्या आहेत त्या कमी होतील.